आता इथून पुढं ज्या पेरण्या कराव्या लागणार आहेत आणि शेतीसाठी जे काही मिळणारे अवजार असेल, विविध शेतकऱ्यांसाठी जे काही योजना असतात त्या योजनासाठी फार्मर आयडी कार्ड एक महत्वाचं आहे असं शासनाने GR card किंवा नियम म्हटले, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? ते कशासाठी महत्वाचे आहेत आणि शेतकऱ्यांनी कसं केलं पाहिजे?
बरोबर, अगदी बरोबर आहे की सध्या शेतकऱ्यांना ज्या पण कोणत्या योजनेचा लाभ घ्यावायचा आहे त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी फार्मर आयडी हा सक्तीचा करण्यात आलेला आहे. शासनानं 2025 मध्ये गाईडलाईनमध्ये शेतकऱ्यांना एक जमिनीचं ओळखपत्र प्रदान करण्याचा शासनाचा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. त्याच्या अंतर्गत शासन काय करतंय की त्या शेतकऱ्याच्या जमिनीला एक युनिक नंबर देत आहे आणि त्या शेतकऱ्याला तो शेतकरी आहे ह्याचं एक आयडेंटिटी कार्ड देते की जसं माणसामध्ये आधार कार्ड आहे त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठी हे कार्ड गरजेचं झालं आहे. या कार्डच्या साहाय्यानं तुम्हाला भविष्यात येणाऱ्या शेतीविषयक योजनांची माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यांना तुम्हाला अर्ज करता येणार आहे, तुम्ही अर्ज करू शकणार आहे किंवा शासकीय योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला पीक विमासारख्या योजनेचा लाभ घेता यावा आणि त्याच शेतकऱ्याला तो अचूकरित्या लाभ जावा हा शासनाचा त्यामागचा उद्देश आहे. त्यामुळं सर्वांनी फार्मर आयडी शेतकऱ्यांनी काढून घेतले पाहिजे. फार्मर आयडी काढण्याची एकदम सोपी गोष्ट आहे की तुम्ही तुमच्या नजीकच्या CSC केंद्रामध्ये जर गेला तुम्ही तर त्याबरोबर तुम्ही तुमचं आधार कार्ड घेऊन जायचं आहे. तुम्हाला गट नंबर तुमच्या क्षेत्राचे माहीत असतील तर ते गट नंबर घेऊन जायचं किंवा 7/12 उतारा किंवा 8 उतारा तुमचा घेऊन जायचा आहे. आणि ज्या मोबाईल नंबर असा पाहिजे की जो तो तुमचा आधार लिंक पाहिजे की जेणेकरून तिथं ते अर्ज भरला जाईल CSC केंद्रामार्फत. CSC केंद्रामार्फत अर्ज भरल्यानंतर तिथं तुम्हाला लगेच त्याची पोच मिळेल. आणि शासन आता थोड्या दिवसांना ज्यावेळी फार्मर आयडीची प्रक्रिया चालू झालेली आहे त्याच्यानंतर एक महिन्याभराच्या अंतरामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला एक फार्मर आयडीचं कार्ड देणार आहे. जसं आधार कार्ड आहे त्या पद्धतीने फार्मर आयडीचं कार्ड येणार. ह्या कार्डच्या साहाय्यानंच तुम्ही कोणत्याही योजनेचा लाभ घेऊ शकणार आहे. जसं तुम्हाला महाडीबीटीवर जर अर्ज करायचा आहे तर तुम्हाला खते बियाण्यासाठी अर्ज करायचा आहे, कृषी यांत्रिकीकरणासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे, सिंचनासाठी तुम्हाला अर्ज करावयाचा आहे किंवा तुम्हाला फळबाग लागवडीसाठी अर्ज करायचा आहे. ह्या सर्व योजनासाठी आज फार्मर आयडी हा सक्तीच झालेला आहे. फार्मर आयडी टाकल्यानंतरच त्या शेतकऱ्याचं प्रोफाईल ओपन होतंय आणि तो शेतकरी त्यासाठी अर्ज करू शकतो. त्यामुळे फार्मर आयडी हा अत्यंत महत्वाची बाब झालेली आहे.
म्हणजे फार्मर आयडी म्हणजे आज त्या शेतीसाठी असणारं एक आधार कार्डच आहे थोडक्यात, किंवा आपलं पॅन कार्ड म्हणतो, जे की आपल्या आता प्रत्येकाला जे काही शासनाचे नवीन योजना लाभ घ्यायचे आहेत तिथं आधार कार्ड कंपल्सरी केले. इव्हन शाळेच्या विद्यार्थ्यांना सुद्धा ऍडमिशन घेताना सुद्धा आधार कार्ड महत्वाचं आहे, किंवा एखाद्या शासकीय योजना आपण घेतो किंवा प्रायव्हेट योजना आपण घेतो तर आधार कार्ड. तसं आपण सांगतोय की शेतकऱ्यांसाठी शेतीचं म्हणून ते फार्मर आयडी म्हणजे आधार कार्ड असणार आहे शेतीचं, बरोबर?
बरोबर बरोबर. त्या जमिनीची मालकी त्या संबंधित शेतकऱ्याची आहे किंवा त्या संबंधित शेतकऱ्याच्या नावावर त्या गावामध्ये असतील किंवा आणखी कोणत्या गावामध्ये असतील, संपूर्ण एकत्रित जमिनीचा गोषवारा त्या फार्मर आयडीवर तुम्हाला येणार आहे.
म्हणजे शेतकऱ्यांची एक आणखी एक चांगली यातून गोष्ट होणार की शेतकऱ्यांच्या एका शेतकऱ्याच्या नावावर कुठल्या योजना आहेत त्या त्याच्या आयडी कार्डमध्ये पूर्ण दिसणार. जेव्हा लॉग इन करेल शेतकरी तेव्हा त्या पूर्ण सगळ्या त्या गोष्टी दिसणार. आणि सगळ्यात महत्वाचं की एका शेतकऱ्याने घेतलेले फायदे हे दुसरा शेतकरी घेऊ शकत नाही.
घेऊ शकत नाही.
म्हणजे तिथं तो एक जो ह्या घटना घडत होत्या आधीच्या काही, त्या घटना आता पूर्ण बंद होणार
नाही, निश्चितच असं होणार नाही. एका शेतकऱ्याला जो लाभ मिळालेला आहे तो लाभ त्या संबंधित शेतकऱ्याला जाईल किंवा दुसऱ्या कोणत्याही शेतकऱ्याला जाणार नाही किंवा त्याने वापरलेले जे गट नंबर क्षेत्र आहे त्याच क्षेत्राला तो त्याचा लाभ जाईल, दुसऱ्या कोणत्याही क्षेत्राला तो लाभ घेऊ शकणार नाही.
आणि शेतकरी स्वतः त्याच्या आयडी मध्ये बघू शकतो की आपल्याला कुठले लाभ मिळाले किंवा लाभ मिळाले नाही, किंवा त्याची जी काही प्रोसेस असेल ती शेतकऱ्याला कळून पण जाईल.
निश्चितच यामुळं शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही, शेतकरी फसणार नाही. आर्थिकदृष्ट्या त्याला मदत योग्य पद्धतीनं त्याच संबंधित शेतकऱ्याला जाईल आणि जो जेन्युइन शेतकरी आहे त्यालाच तो लाभ मिळेल, दुसरा कोणी त्याचा फायदा घेऊ शकणार नाही. हा त्याच्यामुळे फायदा होणार आहे शेतकऱ्यांना.
तर या फार्मर आयडीचे अनेक फायदे शेतकऱ्यांसाठी होणार आहेत. शेतकऱ्यांनी सुद्धा ह्या फार्मर आयडी काढण्यासाठी त्यांना लागणारे शिंदे साहेबांनी आपल्याला सांगितले की डॉक्युमेंट काय लागणार, कुठे अप्लाय करायचं आहे, तर शेतकऱ्यांनी ते केलं पाहिजे. शेतकऱ्यांनी आता ते करणं गरजेचं आहे, बरोबर साहेब?
बरोबर.
आणि शेतकऱ्यांनी ते करावं, कारण आता अलीकडच्या काळातले शेतकरी हे मोबाईल वापरतात आणि मोबाईल वापरताना अँड्रॉइड मोबाईल शेतकरी वापरतात. त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा सुशिक्षित आणि बागायतदार शेतकरी सांगोला तालुक्यात असतील किंवा शेतकरी आता प्रगत होत चाललाय, नुसता शेतीत प्रगत होत नाही शेतकरी, तर तो अनेक गोष्टीत प्रगत होतोय. AI technology सुद्धा शेतकऱ्यांना खूप सारी मदत करते. त्यामुळे शेतकऱ्यांना हे फार्मर आयडी काढण्यासाठी अनेक गोष्टीची मदत होईल. तसंच आपल्या सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती कृषी अधिकारी हे जे ऑफिस आहे, इथं जरी शेतकरी आले, त्यांना जरी काही अडचण असतील, त्यांनी इथं सुद्धा संपर्क केला तरी काही अडचण येणार शेतकऱ्यांना. शेतकऱ्यांनी तसा संपर्कही करावा इथं.
निश्चितच निश्चितच
आपले सगळे अधिकारी त्यांच्या शेतकऱ्यांसाठी इथं अवेलेबल असतील, आहेत त्यांनी, आणि काही मदत शेतकऱ्यांना लागत असेल तर ते निश्चितपणे मदत शेतकऱ्यांना करतील.
निश्चितच या ठिकाणी जरी शेतकरी आले आणि कोणत्याही योजनेची माहिती विचारली तर आम्ही आमचे सर्व सहाय्यक कृषी अधिकारी, कृषी अधिकारी किंवा येथील सर्व स्टाफ हा अत्यंत कोऑपरेटिव्ह आहे, तो योग्य पद्धतीने शेतकऱ्याला आम्ही मार्गदर्शन करतो.
धन्यवाद साहेब.